नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर तुम्ही एक अंदाज घेतला असाल आपण कुठल्या प्लॉटवर उभे आहोत. तर इथेच आपण इंटिग्रेटेड फार्मिंगचं जे प्रोजेक्ट एक उभारलं होतं, मॉडेल एक जे उभारलं होतं ते म्हणजे कुक्कुटपालन, प्युअर गावठी कुक्कुटपालन. याआधी मी एक व्हिडिओ पोस्ट केले होते ज्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल की बेचाळीस कोंबड्या एका रात्रीत कशा मेल्या. तर त्यासाठीच एक आपण एक काय गोष्ट शिकलो त्यातनं की जे काय आपलं नुकसान झालं वीस पंचवीस हजाराचं, तर ते आता वगळून आपल्याला नव्याने पुन्हा परत सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी हे जे मागे शेड बघताय ते आपण आपल्या झाडांच्या अवतीभोवती झाडं न तोडता जी काही शेड बसेल त्या हिशोबाने शेड बनवली आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीनच. आज गुढीपाडवा आहे, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर या निमित्ताने आपण आपली आज जी काही पुन्हा सुरुवात करणार आहोत कुक्कुटपालनला, आपल्याकडे मोजून चार कोंबड्या राहिल्या आणि दोन तीन तलंग उरल्या आहेत. आता मी आणीन तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात दाखवीन की किती काय काय आपल्याकडे राहिलेले आहेत पक्षी. त्याच्याने आपण पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत. वाढीव आपल्याला करायचीच आहे पक्ष्यांची, पण जी काही कोंबडी आहेत त्यांना आता आपण आपल्या प्लॉटवर आणणार आहोत. आपण आता हे जे काही घर बनवलं त्यांच्यासाठी, हे हे तुम्ही बघू शकता, एक केबिनसारखं घर बनवलं त्यांच्यासाठी. ते कसं बनवलं आहे, काय बनवलं ते थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि पुढे व्हिडिओच्या मर्जमध्ये आपण नंतर अंघोळ करून गुढी गुढी उभारल्यानंतर आपण आपले कोंबड्यांना आणणार आहोत, एक शुभारंभ करणार आहोत. आणि आता आजपासून आपल्या कुक्कुटपालन जो आहे तो एक वेगाने वळण देऊन आपण पूर्णपैकी सुरुवात करणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे आपण बाजूनी कुंपण केलं होतं जाळीचं, तर अजूनही ते कुंपण तसंच भक्कम आहे. कुठेही कुठेही काही कोब्यामध्ये तोडफोड झाली नाही, म्हणजे कुठनं उकरून खाली जमिनीतनं कुठलाही प्राणी आलेला नाही आहे, म्हणजे मुंगूस नाही आला आहे किंवा काही वे वेगळे प्राणी असतात ते कोण आलं नव्हतं. जे काही झालं होतं ते झालं, आता त्याच्यावर आपल्याला परत एकदा बोलायला नको. बाजूने आपण बर्ड नेटिंग केलं आहे, हिरवा नेट लावलं आहे, वरनं देखील बर्ड नेटिंग केलं आहे. एवढं सगळं असताना देखील एका रात्रीत तो कांडेचोर आला का मुंगूस आला का बा भाटई आली, ह्याच्या अजूनही अद्याप आपल्याला कारण समजलं नाही आहे. जे काही झालं ते झालं, आता पुन्हा एकदा आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. पण नव्याने सुरुवात करताना आपल्याला कुठल्याही जुन्या गोष्टींचं पुन्हा तीच चुकी करून त्या प्रोजेक्टला पुन्हा एकदा आपल्याला सुरुवात नाही करायची. त्यासाठीच मेन म्हणजे भक्कम शेड लागते, ती आपण आता उभारली आहे. बराचसा खर्च झाला, पण तो वन टाईम खर्च आहे, कारण की आज जर पक्षी असते तर आज आपल्याला या पक्ष्यांच्या समोर ही शेड काहीच नव्हती, ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते. सो या थोडक्यात या शेडबद्दल सांगतो तुम्हाला. हे जसं मी तुम्हाला सांगितलं की आंब्यांचे आम्ही इथे लागवड केलेली आहे इस्रायल पद्धतीमध्ये, तुम्ही बघू शकता घन लागवड आहे दहा बाय सातवर. मग आता होत होत असं की इथे एक आंबा मेला होता, मग त्याच मेलेल्या जागेमध्ये आपण पुन्हा एकदा झाडं न लावता इथे एक आपण एक शेड घेतली आहे, त्याचप्रमाणे इथे एक शेड घेतलेली आहे, इथे देखील एक इथे एक आंबा मेला होता. तर ह्या दोन झाडांच्या मेलेल्या जागेमध्ये आपण ही शेड उभी केली आहे. तुम्ही एक अंदाज घेतला असेल, इथनं अशी उभी आहे, त्याच्याच इंटरलिंक कनेक्टेड इथे ही शेड आहे. शेडचं थोडक्यात सांगतो, ही आपण जास्त हेवीतली नाही आहे पण चांगली आहे, मजबूत आहे, जी के कुठलाही प्राणी आपल्याला तोडून आतमध्ये येणार नाही. तर आपण हा एक बाय एकचा जाळीचा वापर केला आहे, बॉक्स जाळीचा. त्याला आपण झिंक प्रायमरचा कोटिंग दिला आहे, जेणेकरून त्याचं लाईफ अजून वाढेल.
एक बाय एकचा पाईप आपण वापरला आहे. त्याचप्रमाणे वरती जी फ्रेमवर्क आहे ती दोन बाय दोनची पाईप जे असतात लोखंडी बॉक्स पाईप त्याचा वापर केला आहे. पत्रा देखील आपण सिमेंटचा वापरला आहे. हो, आता थोडंफार गरमी चालू आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं हीटचा प्रदु प्रादुर्भाव जास्त असणार आहे, त्यामुळे आपल्याला पक्षी आपले दिवसा झाडाखाली झाडावरती बसलेले असणार आहे. रात्री फक्त शेडमध्ये यावे, सेफ सिक्युअर राहू दे, कारण का जो कोण प्राणी होता तो वारंवार अटॅक करणार, कोंबड्यांच्या वासावर या येईल किंवा त्याला तीच काही चव लागली आहे तो पुन्हा एकदा येणार, तर ती तर तो पुन्हा एकदा येऊन ह्या गोष्टी परत घडू नये म्हणून आपण काळजी घेतली आहे. काळजी घेता घेता आपण इथे जे सिमेंटचे तुम्ही बघताय पत्र्याचे जे मधले गॅप्स असतात त्याला देखील भरायचं काम केलं आहे. स्टील वूल जो मिळतो त्याला आपण सिमेंटमध्ये डिप करून सिमेंटच्या मालामध्ये डिप करून आपण पूर्णपैकी हे सिमेंटच्या पत्र्यांमध्ये गॅप जे होतं ते फिलिंग करून घेतलेलं आहे. सो अशा प्रकारे आज हा प्लॉट आपला जो विदाऊट काही एक प्रॉपर शेड होता तो आज गुढीपाडव्यानिमित्त आपण ती शेड पूर्णपैकी उभी केलेली आहे. आत्ता काय चालू आहे तर साफसफाई चालू आहे, तुम्ही बघू शकता झाडू वगैरे इथे आपण पाण्याने धुवून देखील घेतलं आहे. कडी वगैरे व्यवस्थित लावून आपण हा दरवाजा बनवला आहे, म्हणजे आत येणार तर आपण माणूसच आत येणार, अजून कुठला पक्षी प्राणी कुठला येऊ शकत नाही, याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. तर लवकरच आता आम्ही अंघोळ करून प्लॉटवर येणार आहोत. आपले पक्षी जे आहेत मी म्हटलं पाच सहा जी काय आहेत ते आपण आपल्या प्लॉटमध्ये येऊन आतमध्ये सोडणार आहोत. अजूनही थोडंसं काम बाकी आहे, थोडंसं जे बाहेरचं कुंपण होतं एका साईडला जरा गंजलं होती तार, ती पातळ तार वापरली होती सुरुवातीला आपण, ती आता आपल्याला चेंज करायची आहे. पण आपल्या पक्ष्यांना सवय होऊ दे ह्या घराची म्हणून आपण पुढची एक सात आठ दिवस तरी आपण ह्यांना फक्त आणि फक्त आतमध्ये शेडमध्येच ठेवणार आहोत. फिडिंग जे असणार आहे ते आतमध्येच करणार आहोत, जेणेकरून त्यांना एक सवय होईल की संध्याकाळच्या वेळीस जे काही ते ओपन रेंजमध्ये कुठेही बसायचे ते तसं न होता यांना ह्या शेडची सवय असल्यामुळे संध्याकाळ झाली किंवा आपण फिडिंग केलं तर ते आतमध्येच येतील. तर संध्याकाळचे पाच वाजून गेलेत आणि आता ऊन कमी झालं आहे. आपण आपल्या कोंबड्यांना आणायला चाललो आहे. श्यामाप्पा म्हणजे आमचेच काका आहेत, त्या काकांकडे आम्ही आम्ही त्या काकांकडे आम्ही आमचे कोंबड्या ज्या होत्या उरल्या सुरलेल्या म्हणजे मोजकेच मी जसं सांगितलं तुम्हाला एक कोंबडा होता लहान पिल्लो, तर आता किती झाला मोठा ते पण बघूया. त्यानंतर छोटीशी तलंग होती, एक दोन कोंबड्या का तीन कोंबड्या होत्या, असं काय काय होतं, तर ते आपण त्यांच्या कुरोट्यात ठेवलं. तिथनं आपण आता आपल्या घरात बागेत घेऊन जाणार आहोत. तर बघूया काय काय कसं चाललंय. ही बघू शकता ही चिंटर पिंटर आपल्यावर आपल्या मदतीसाठी. हा बघा हा छोटू, त्याचं नाव नितेश आहे, तिची दीदी आहे पुढे स्वानंदी, आणि आपली बाग तिथे आणि काकांचा कुरोटा इथे. या कुरोट्यात आपण आपल्या कोंबड्या काकांकडे दिल्या होत्या. तर आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये. आता आता आपला कोंबडा कुठला आहे तर तो बघा पहिला जो आहे तो त्याचे पाय बांधले, रशी बांधली आहे आप्पा म्हणाले. आता धावपळ होणार आहे सगळी, तर आम्ही आता व्हिडिओ थांबवू आणि एकदा त्यांचे पाय बांधून झाले की घेऊ. तर आता मध्ये मध्ये जसं जमेल तसं व्हिडिओ काढतोय. ताई आता पाय बांधते, एक कोंबडा तिथे बाहेर आहे, इथे आहे. आप्पा आता आतमध्ये आलेत, बघूया आपण आप्पा काय करतात.
चप्पल कोणी काढला? स्वप्नीलनी जेवण का नाही?
<laughs>
अरे दे ना मग.
काय एवढे लोक माणसं एवढी आणखी अहो, मला उभं नाही म्हणतो नाही एवढे आम्ही आणले.
तर अशा प्रकारे आमच्या या कोंबड्या आहेत आणि हे ते आमचे काका आहेत ज्यांनी आम्हाला हेल्प केली. त्यांनी त्यांच्या कुरोट्यात आपल्याला दोन महिने ऑलमोस्ट आपला हे बनवेपर्यंत
तुम्ही तिथं उभा आलो तुम्ही मी तिथं. ए स्वप्नील, अरे बाबा फोडून खाल्ली मला.
यूज करायला दिला त्यांचा कुरोटा.
तुझे त्याच्यावर काय टाका नको तर काकेत घे, काकेत.
तर आता आपण आपणकडनं घेऊन चाललो आहोत. त्यांचे पाय बांधून घेतलेत.
काकेत नाही लागणार, वजन आहे. हो.
हा, ही बनवा.
कोंबड्या त्यांच्या नवीन घराकडे आलेल्या आहेत.
स्वप्न दारू का?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
कोणती काय वाईट बीट नजर असेल देवा ती निघून जाऊ दे. आमच्या एवढी कोंबड्यांची सुरुवात आम्ही लहानपासून केली होती, ती जरा काय मध्ये प्रॉब्लेम झाला म्हणून बंद झाली, पण आता आपण नव्याने सुरुवात करत आहोत. सगळं सांभाळ कर, या नऊचे नव्वद नऊशे होऊ देत आणि भरभराटीचं यश होते. गणपती बाप्पा मोरया. आमची मित्रमंडळी आहेत सगळी, स्वप्नील दादा, सुशाताई, हिचं नाव काय ग?
राजश्री.
राजेश्री. आम्ही तिला भदी बोलतो, नाव तिचं विसरतो. आणि हा राजेश्रीचा गोड पोरगा आहे, एक क्युटी पाय. तुझं नाव काय? कर आहे <laughs> नितेश. तर एवढ्या सगळ्यांच्या सा आपण मदतीने हा सगळा साफसफाईचा जो काही पा-, कार्यक्रम होता तो सगळा आज पार पाडलेला आहे. आणि आपल्या ज्या कोंबड्या आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की भरपूर होत्या, त्या भरपूरमधल्या आता एवढ्या तरी आपल्यासमोर आहेत, कारण का त्याचं क्रेडिट जातं श्याम आप्पांना, त्यांनी त्यांच्या कुरोट्यात ठेवले एवढे दिवस, दो ऑलमोस्ट दोन महिने. आणि आज ते आपण आपल्या खुरोट्यामध्येच म्हणजेच ह्या शेल्टरमध्ये आणलेले आहे, ते आता सेफ आहेत. थोडे दिवसांनी बरेचसे ॲडव्हान्स ॲडव्हान्समेंट होणार आहे. तिथे समोर बघताय पोल आहे, तिथे आपण बांबू टाकणार जेणेकरून ते वर जाऊन बसतील. लकीली आपल्याकडे कोंबडा देखील आहे. सो आजचा व्हिडिओ इथे थांबवत, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपण पुन्हा एकदा सुरुवात नव्याने केलेली आहे कुक्कुटपालनाची. ती कशी काय चालली आहे, काय आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. Thank you very much.